श्री स्वामी समर्थ. नवरात्रोत्सवाला अवघ्या काही दिवसामध्येच आता सुरुवात होणार आहे. देवीच्या 9 रूपांची आपण या नवरात्रीमध्ये पूजा करत असतो. हिंदू धर्मामधील हा मोठा सण उत्सव असल्यानं या काळामध्ये देवीची विधिवत पूजा केली जाते. 9 दिवसांचं नवरात्र आपण अनेकजण या काळामध्ये करत असतो. घटस्थापनेला सुरुवात झालेला हा उत्सव दसऱ्याच्या दिवशी संपतो. नवरात्रीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट केली जाते ती म्हणजे अखंड दिवा तेवत ठेवण्याची. कोणतीही गोष्ट करत असताना त्यासाठी आपल्याला काही शास्त्रीय नियम आणि विधी असतात. नवरात्रीमध्ये आपण हा जो अखंड दिवा लावत असतो त्यामागेही अशीच काही शास्त्रीय नियम आहेत. अखंड दिवा तर आपण लावू शकतो, पण हा दिवा का लावायचा, तो कसा लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा आणि समजा चुकून दिवा विझलाच तर तो कसा पुन्हा प्रज्वलित करायचा किंवा दिव्याची काजळी कशी काढायची आणि हा अखंड तेवत ठेवलेला दिवा कोणत्या दिवशी विझवायचा, या सर्व गोष्टींची माहिती देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट करत असताना सर्व अगोदर त्याची पूर्वतयारी देखील करणं गरजेचं असतं. म्हणूनच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी की नवरात्रीमधील या अखंड दिव्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. काही नियम आहेत ते जाणून घ्या आणि नवरात्रोत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा करा आणि माता दुर्गांचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम ठेवा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की अखंड दिवा लावण्यामागचं शास्त्रीय नियम काय आहेत आणि त्याचा मुहूर्त काय आहे ते. मैत्रिणींनो, घटस्थापनेचा शुभमुहूर्त सोमवारी 22 सप्टेंबर 2025ला असणार आहे. सकाळी 6:09 ते 8:06. अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11:49 ते दुपारी 12:38. या काळामध्ये तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. आता ह्यानंतर तुम्हाला पुढील गोष्ट समजून घ्यायची आहे की हा विधी कसा करायचा. यावेळी जी घट बसवण्याची पद्धत असते ती अनेक ठिकाणी वेगवेगळी असते. काही ठिकाणी देवीच्या पुढं परडी ठेवून त्यामध्ये माती टाकली जाते आणि मातीत धान्य पेरलं जातं. त्यातच एक कलश मांडून कलशामध्ये नारळ आणि विड्याची पानं ठेवली जातात. त्या कलशाला रोज पानांची आणि फुलांची माळ प्रत्येक दिवशी बांधली जाते. या घटाची देवीपुढं नियमित 9 दिवस पूजा करण्यात येते. ghatsthapana करून देवीची देखील विधिवत पूजा केली जाते आणि या काळामध्ये आपल्या घरामध्ये जो अखंड ज्योतीचा दिवा लावला असतो तो ह्या पूजेनंतरच लावायला आणि पुढील 9 दिवस हा दिवा सकाळी आणि संध्याकाळी तेलवात करून वाढवायचा. हा दिवा अखंड राहण्यासाठी आपल्याला पूर्ण प्रयत्न करायचे आहेत.
हा अखंड दिवा आपल्याला घटस्थापना झाल्यानंतर लगेचच प्रज्वलित करायचा आहे, जो की आपल्याला पुढील 9 दिवस तेवतच ठेवायचा आहे. यानंतर आता आपण जाणून घेऊया की नवरात्रीमधला हा अखंड दिवा का लावायचा असतो. आपण वर्षामधून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीमध्ये देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक ही घटस्थापना, अखंड दिवा, जागरण अशा गोष्टी करत असतात. नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपण घरामध्ये घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण ह्याला एकटं सोडू शकत नाही आणि त्याला विझूही द्यायचे नसते. जर का हा दिवा विझला तर ते वाईट मानलं जातं. 9 दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावं म्हणून आपण गाईच्या साजूक तुपानं अखंड दिवा लावतो. जर घरामध्ये गाईचं साजूक तूप नसेल तर तुम्ही कोणत्याही तुपानं देवीपुढं हा अखंड दिवा लावू शकता. नवरात्रीमधील 9 दिवस दिवा तेवत ठेवणं याला अखंड दिवा असं म्हणतात. असं मानलं जातं की नवरात्रीमध्ये दिवा जर तेवत ठेवला तर घरामध्ये सौख्य आणि शांतता बनून राहते. आपली सर्व कार्य ही पूर्णपणे सिद्धीला जातात. त्यामुळं नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन आपल्याला ह्या अखंड दिव्याची ज्योत प्रज्वलित करायची असते. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावल्याचे काही नियम आहेत ज्यांना आपण पाळायला हवं, जेणेकरून आपल्या इच्छित फळ मिळू शकतं. सहसा हे लोक पितळाचा दिवा हा अखंड दिवा म्हणून तेवत ठेवतात, पण जर आपल्याकडं पितळ्याचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकतो. मातीचा दिवा हा अखंड दिवा म्हणून तेवत ठेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडानं पुसून वाळवून घ्या. शास्त्रानुसार नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनामध्ये संकल्प घ्यायचा आणि देवी आईला विनंती करायची की आपण माझ्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होऊ दे. हा दिवा तुम्ही कधीही जमिनीवर ठेवायचा नाही, तर दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावरती ठेवून नंतरच तो लावायचा. दुर्गादेवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळानं देखील काढू शकतो. यानंतर महत्त्वाची आहे ती म्हणजे या अखंड दिव्याची वात. ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलावापासून बनलेली असते. 1.25 हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळवतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करा आणि जर तुमच्याकडं तूप नाही तर तुम्ही तिळाच्या तेलाचा देखील वापर करू शकता. मोहरीचं तेल देखील शुद्ध आणि तुमच्याकडे जर उपलब्ध असेल तर ते देखील तुम्ही वापरायला काहीच हरकत नाही. हा दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित कराल तो देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे, पण जर दिवा तेलाचा असेल तर त्याला डाव्या बाजूला ठेवा. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवू शकता. संकल्प पूर्ण झाल्यावरती कधीही दिव्याला फुंकर मारून विझवायचं नाही, तर दिवा स्वतःच शांत होऊ द्यायचा.
ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा उत्तर पूर्व दिशा ह्याला देवी देवतांचं स्थान मानलं जातं. म्हणून अखंड दिवा हा नेहमी पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोपऱ्यामध्ये त्या कोनामध्ये ठेवायचा. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड हे पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी आपल्याला हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करायची आहे हे स्मरणात ठेवा. दिवा लावत असताना मनातल्या मनामध्ये आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनंती करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून. हा दिवा लावत असतानाच तुम्हाला ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्राचं उच्चारण करायचं किंवा दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना दीपो हरित मे पापम संध्यादीपम नमोस्तुते. दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम सुखसंपदा दुष्टबुद्धी विनाशाय च दीपज्योती नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय नमोस्तुते. या मंत्राचं देखील तुम्ही उच्चारण करू शकता. आता ह्याचे काही जे शुभ नियम आहेत जे आपल्याला पाळले तर आपण जो संकल्प घेतला आहे किंवा आपण ज्या इच्छापूर्तीसाठी हा अखंड दिवा तेवत ठेवत आहोत त्या या नवरात्रीच्या सांगता समारंभाच्या पर्यंतच पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत ते पुढचे नियम. त्यामधील अखंड दिव्याची वात ही पूर्व दिशेला ठेवल्यानं आयुष्य वाढतं. दिव्याची वात ही पश्चिम दिशेला ठेवल्यानं दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केलं तर धनलाभ होतो आणि दिव्याची वात जर दक्षिण दिशेला केली तर आपल्याला तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवू शकतो. त्यामुळं हे शुभ नियम अवश्य पाळा. या अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतो. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळं आपल्या जीवनामध्ये धनधान्य अफाट मिळतं आणि आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होत असते. जर अखंड दिवा विनाकारणास्तव स्वतःच विझल्यास घरामध्ये आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. दिव्यामध्ये पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्यानं दिवा लावणं हे देखील अशुभ मानलं जातं. असं केल्यानं आजारामध्ये वाढ होते आणि मंगल कार्यामध्ये अडथळा येत असतो. नवरात्रीमध्ये जेव्हा तुम्ही मातीचा अखंड दिवा लावाल त्यावेळी तुमची आर्थिक भरभराट होत असते आणि आपल्या सर्वत्र देशांमध्ये कीर्ती वाढते. हा दिवा लावल्यानं आपल्या घरामध्ये आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळत असते. दिव्याची ज्योत अखंड चालावी म्हणून आपण पुरेपूर प्रयत्न करत असतो. त्यासाठी तुम्ही नेहमीच्या वापरापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा घ्या, जेणेकरून त्यामध्ये तेल, तूप हे जास्त प्रमाणामध्ये राहू शकेल. शक्यतो मातीच्या किंवा पितळेच्या दिव्यामध्ये ज्योत लावा. ही अखंड ज्योत लावताना तूप, मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा नक्की वापर करा.
अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून करतात, तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर होतो. आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच 9 दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या आणि रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्या. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. दिवा लावण्यासाठी आपण तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदूळाचे दाणे अवश्य घाला. तांदळाच्या दाण्यांमुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतो, यामुळं दिवा विझत नाही. दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी आपण तर ठेवतोच, जेणेकरून त्या दिव्याची वात विझण्याची भीती राहणार नाही. अखंड दिवा वाऱ्यानं विझू नये म्हणून भोवती काचेचं आच्छादन अवश्य ठेवा. आता ह्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा हा त्यावरील येणाऱ्या काजळीमुळे देखील विझत असतो. मग ही काजळी काढायची कशी, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अखंड दिवा लावल्यानंतर तुम्ही वातीच्या टोकावरती येणारी काजळी एका छोट्याशा चिमट्याच्या मदतीनं काढायला विसरू नका. ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्या, यामुळं दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते. किंवा उदबत्तीची काडी जी असते त्याने देखील तुम्ही चारही बाजूंनी हळूहळू ती दिव्याची काजळी काढू शकता. आपल्याला हा दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे, त्यामुळं तुम्ही ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे की हा दिवा आपल्या हातून विझता कामा नये. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दिवा नवरात्रीचे 9 दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यामध्ये भीमसेनी कापुराची एक वडी घाला. जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये एक लवंग आणि अगदी चिमूटभर अशी हळद घाला. यामुळं दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळतो आणि दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास मदत होत असते. अखंड ज्योतीला कधीही घाणेरड्या हातांनी स्पर्श करू नका. ही ज्योत लावण्यासाठी वापरलेला दिवा हा तुटलेला अजिबातही वापरू नका. या दिव्याची वातही अखंड ज्योतीसाठी योग्य असायला हवी. ही ज्योत अखंड तांदळानं भरलेल्या ताटामध्ये ठेवली आणि देवीजवळ जमिनीवर नाही तर तांदळानं भरलेल्या ताटामध्ये अखंड ज्योत ही नेहमी ठेवा. ज्या ठिकाणी तुम्ही ज्योत पेटवत आहात त्या ठिकाणी कुलूप लावू नका, म्हणजे ती खोली प्रकाशित असावी. 3-4 तास जळत राहतील इतके तूप त्यामध्ये एका वेळेस भरावे, जेणेकरून ही ज्योत विझलेली नाही हे पुन्हा पुन्हा जाऊन तपासणं देखील तितकंच गरजेचं आहे. कन्यापूजनानंतर अखंड ज्योत आपोआप संपते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरामध्ये अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावानं असलेल्या अखंड ज्योतीचं साहित्य तुमच्या शेजारील व्यक्तींकडे किंवा आप्तेष्टांकडे देऊन तुम्ही त्यांना ही उर्वरित कार्य करण्यासाठी देखील सांगू शकता.
यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीचे 9ही दिवस हा दिवा तेवून झाल्यानंतर तुम्हाला तो विझवायचा का? तर नवरात्र झाल्यानंतरही तुमच्या दिव्यामध्ये असलेलं जे तेल आहे ते संपेपर्यंत हा दिवा तुम्हाला तसाच तेवत ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही कधीही फुंकर मारून विझवू नका. त्याऐवजी तुम्ही तुमच्या देवापुढे हा दिवा तसाच अखंड तेवत राहू द्या. त्यामधील वात आणि त्यामधील तेल जेव्हा संपेल त्यावेळेस तो दिवा आपोआप विझू द्या. त्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे उपाय करू नका. आणि यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रामधल्या अखंड दिवा तेवत ठेवण्याच्या मधल्या काळामध्ये अचानक जर तुमच्याकडून diwa vizla tr ky karawe, हा एक देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा तेवत ठेवण्यासाठी प्रचंड उपाय केलेले असतात. बऱ्याच वेळा दिव्याची वात वाढवताना, दिव्यावरील काजळी काढत असताना येणाऱ्या हवेमुळे अशा अनेक कारणांमुळं दिव्याची वात ही विझत असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या कोणत्याही गोष्टींमुळं आपल्याकडून हा दिवा विझणार नाही ह्याची काळजीच घ्यायची आहे. आणि बाकी कोणत्याही कारणास्तव चुकूनही तो diwa vizla tr आपल्याला त्या गोष्टींबद्दल वाईट वाटून घेण्याची गरज नाही. आपण हा दिवा लावण्यासाठी अखंड दिवा ठेवत ठेवण्याचा संकल्प घेतलेला असतो. त्यामुळं माता दुर्गा आणि श्री गणेश, भगवान शंकर यांचे सर्वांची क्षमा मागून आपल्याला हा दिवा पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याकडून ही चूक झाली असून मला त्याबद्दल दुःख आहे असं प्रायश्चित्त आपल्याला मनामध्ये व्यक्त करून आपल्याला देवीच्या शरणी जायचं आहे आणि हा दिवा पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही गोष्ट आपण मुद्दाम केलेली नाही, त्यामुळं त्यासाठी आपल्याला वाईट वाटून न घेता आपण पुन्हा एकदा ह्या नवरात्रीचा संकल्प असाच सुरू ठेवायचा आहे आणि 9 दिवस आपल्याला हा दिवा अखंड असाच तेवत ठेवायचा आहे. त्यामुळं दिलेल्या सर्व उपायांचा व्यवस्थित वापर करून तुम्ही नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा शास्त्रोक्त पद्धतीनं अवश्य सुरू ठेवा. माता दुर्गा तुमच्यावरती भरभरून कृपाशीर्वाद आणि सुखसमृद्धीचा वर्षाव करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. येणारी नवरात्र तुम्हाला सुखसमृद्ध, आनंद आणि भरभराट देवो ही देखील देवी आईच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.